इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे कुटुंबातील मूल्ये. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. उत्तर ताकद. प्रश्न आ, सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. सहकार्याची. पुढील प्रश्न ई, आपल्या देशात टिंबटिंब वृत्तीला विशेष महत्त्व आहे. उत्तर सहिष्णू. पुढील प्रश्न ई, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. उत्तर आहे प्रगती. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. प्रश्न आ, सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. पुढील प्रश्न ई, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. पुढील प्रश्न ई, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत.
प्रश्न 3. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर 1. कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात. तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. 2. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. 3. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो. प्रश्न आ, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर 1. मित्र मैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. 2. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचेही म्हणणेही समजून घेतले पाहिजे. 3. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. धन्यवाद.